नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 14. मी मंदार. 10 वाजून गेले तरी अनुरागचा अजूनही पत्ता नव्हता. मी त्याला फोन लावत होतो, पण फोनही उचलत नव्हता. मी बाहेर त्याची वाट बघत थांबलो होतो. तो अजून जेवण करायचा होता म्हणून अभिलाषाही थांबली होती. त्याची गाडी मला येताना दिसली. त्याच रस्त्यावरून समोर त्याला घरी जावे लागत होते. त्यामुळे मी दिसताच त्याने गाडी माझ्याजवळ थांबवली. सॉरी मंदार, अरे कामात होतो त्यामुळे तुझा फोन नाही उचलू शकलो. तो गाडीतूनच बोलायला लागला. आता बाहेर येणार आहेस की तिथूनच बोलणार आहेस? नको, मी जातो आता घरी. आणि हो, बाहेर खाऊन आलोय मी, त्यामुळे आता जास्त भूक नाही. चेहऱ्यावरून कंटाळलेला दिसत होता. मी त्याला जबरदस्ती खाली उतरायला लावले आणि त्याला फोन करून वहिनींना सांगायला लावले तो माझ्या घरी थांबलेला आहे. अभिलाषाने त्याच्यासाठी जेवणाचे ताट आणले. माझ्यासोबत गप्पा मारता मारता त्याने जेवण केले. भूक होती तरीही जेवणासाठी नाही म्हणत होता. त्याच्यामुळे उगाच माझ्या बायकोला त्रास होऊ नये म्हणून असेल. अनुराग, ही काय वेळ आहे का घरी यायची? एवढी कसली कामं असतात तुला ऑफिसमध्ये? मी त्याला विचारत होतो. कामं असतात रे, नाहीतर काय मला हौस आहे का घराबाहेर राहायची? दिवस कसा जातो कळत नाही आणि ऑफिस सुटल्यावरही कामं असतातच, त्यामुळे बसून राहावे लागते. आजचं काम उद्यावर ढकलून चालत नाही. अरे हो, मान्य आहे कामं असतात, पण घरी ही वेळ देणे आवश्यक आहे की नाही? तुझी मुलगी वाट बघत असते तुझी, आणि वहिनीसुद्धा बघतच असतील ना वाट. जास्त काम असेल तर कंपनी बदल दुसरी. मला तो आमच्या वाट्याला यावे असे वाटत होते. नाही रे, अशी कशी कंपनी सोडता येईल? एवढ्या चांगल्या पोस्टवर आहे मी. पगारही चांगला भरभक्कम मिळतो. काम तर कुठेही जास्त राहणारच. तो नकारार्थी मान हलवत म्हणाला. अरे हो, ते समजतंय मला, पण घरातल्या काही जबाबदारी असतात की नाही आपल्यावर? मी त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणालो. तुला काय वाटतं, मला नाही वाटत फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करावा? पण या नोकरीमुळे माझ्या वेळेचे गणित काही जमतच नाही आणि मी नसलो तरी शरयू घेते सगळं सांभाळून. आम्ही दोघे हॉलमध्ये बोलत बसलो होतो. अभिलाषा झोपायला निघून गेलेली. बराच वेळ आम्ही गप्पा मारत होतो, पण मीच त्याला घरी जायची आठवण करून दिली. त्याला खाली सोडून मी घरी आलो, पण अनुरागचे बिझी शेड्यूल आठवून झोपही लागत नव्हती.
असेच दिवस पुढे जात होते. मी आता माझ्या ऑफिसमध्येही चांगला रुळलो होतो. अभिलाषाची आजूबाजूच्या बायकांशी ओळख झालेली, त्यामुळे तिलाही आता करमत होते. अभिमन्यूलाही तिथली शाळा फार आवडली आणि पुण्यातले वातावरणसुद्धा. तो आपल्या शाळेतल्या मित्रमैत्रिणींच्या गमतीजमती आमच्याजवळ सांगत असायचा. मी त्याच्याबरोबर खूप वेळ घालवायचो. मी 6:30 वाजता घरी आलो की माझा सगळा वेळ माझ्या कुटुंबासाठी असायचा. कधीकधी शिवण्या यायची आमच्या घरी अभ्यास घेऊन. बहुतेक तिला आमच्या घरी छान वाटायचे आणि अभिमन्यू तिच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा असल्यामुळे तिला अभ्यासातही मदत करायचा. आज असेच दोघेही अभ्यासाला बसले होते. शिवन्या, कसा चाललाय तुझा अभ्यास? चांगला चाललाय अंकल. अभिदादा फार छान समजावून सांगतो मला, म्हणून तर मी इथे येते अभ्यास करायला, ती आपल्या लाघवी आवाजात म्हणाली. हा तुला मदत करतो अभ्यास करायला? त्याला स्वतःलाही काही येतं की नाही कुणास ठाऊक. मी उगाच अभिमन्यूला चिडवत म्हणालो. नाही अंकल, दादा खूप हुशार आहे. बघा माझी गणितं कशी पटापट सोडवून दिली त्याने, ती आपले डोळे मोठे करून सांगत होती. बघा, तिला तरी समजतं मी हुशार आहे ते, पण तुम्हाला काही किंमतच नाही माझी, माझा अभि गाल फुगवून म्हणाला. माहीत आहे रे, मी जरा गंमत करत होतो. पप्पा, खोटे बोलताय तुम्ही. बघ शिवन्या, हा कसा चिडका बिब्बा आहे. तू किती शहाणी आहेस, हो ना? मी अभिकडे बारीक डोळे करून बघत बोलत होतो. नाही अंकल, दादा छान आहे, तुम्ही नका रागवू त्याला. शिवन्या अभिची बाजू सोडायला तयार नव्हती. अंकल, तुम्ही आणि माझे पप्पा एका शाळेत शिकत होतात? शिवन्या मला उत्सुकतेने विचारत होती. हो, पण तुला कुणी सांगितले? माझे पप्पा म्हणाले तुम्ही दोघे मित्र होतात, एका शाळेत शिकले म्हणून. मी तिला हो म्हणालो, कारण काय सांगणार होतो की शाळेला नाही कॉलेजला सोबत होतो आम्ही. तिला समजलेही नसते. माझे पप्पा हुशार होते? हो, तुझे पप्पा हुशार तर असणारच ना. तू हुशार आहेस, मग तुझे पप्पा हुशारच असणार. पण मी तर माझ्या मम्मासारखी आहे. मला मोठं झाल्यावर तिच्यासारखं सुपरवुमन बनायचं आहे, ती आपले हात उंचावत म्हणाली. मम्माबद्दल किती अभिमान होता तिच्या डोळ्यात. मम्मासारखी सुपरवुमन? ते कसं काय बुवा? मला तिच्याशी बोलायला फार आवडायला लागलं होतं. माझी मम्मा सुपरवुमन आहे. ऑफिसला पण जाते, माझा अभ्यास पण घेते, माझ्यासाठी छान छान खाऊ पण बनवते, मला फिरायला पण नेते आणि घरातली सगळी कामंही करते. मला घ्यायला आजोबांच्या घरी येते. पप्पाला यातलं काहीच येत नाही. अरे हो, खरंच की. मीही तिच्या होला हो मिळवत म्हणालो. पण तिची मम्मा खरंच हुशार होती. पण मला कौतुक वाटलं शिवण्याचं.
अभ्यास झाला असेल तर खायला या. अभिलाषा जेवण करायला दोघांना बोलवत होती. मी घरी जाते, माझी मम्मा वाट बघत असेल. शिवन्या आपली बॅग घेऊन जायला वळली. अरे एकटी कुठे निघालीस, थांब मी सोडून देतो तुला, पण त्याआधी तुला जेवण करावे लागेल. मी तिला थांबवत म्हणालो. नको, मम्मा घरी एकटी असेल ना. जसे की तिला माहीतच होते पप्पा लवकर घरी येणार नाही. थोडं खाऊन घे, मग मी तुला नेऊन देतो घरी. मी जबरदस्तीने तिला अभिजवळ येऊन खायला बसवले. जेवतानाही तिचे गप्पा मारणे सुरू होते. अगदी आईसारखी बोलकी होती. नाहीतर अनुरागला कुठे जमायचे एवढे बोलायला. ती जेवत होती तेवढ्यात शरयू तिला न्यायला आली. तू जेवण करायला लागलीस आणि मी घरी तुझी वाट बघत आहे. मला वाटतं शरयू तिची बराच वेळ वाट बघत होती, म्हणून जरा नाराज दिसली चेहऱ्यावर. वहिनी, मी थांबवले तिला. आता मी स्वतः सोडायला येणार होतो. शरयू ये ना, अभिलाषा हसतच तिचे स्वागत करत म्हणाली. नको गं, मी जाते, आता घरी कामं पडली आहेत ना. वहिनी, अनुराग आला नाही अजून? नाही, तो 9च्या नंतरच येतो. हे सांगताना चेहऱ्यावर नाराजी दिसली. माझे पप्पा लवकर येतात. पप्पा, अनुराग अंकलला पण तुमच्या ऑफिसमध्ये न्या, मग लवकर येतील ते, माझा अभि म्हणाला. त्यावर आम्ही तिघेही हसायला लागलो. शरयू आल्याने आम्ही तिघेही गप्पा मारायला लागलो. शिवन्या तिची मम्मी असल्याने चांगली पोटभर जेवत होती. आता सगळं इथेच जेवून घेणार आहेस, मग घरी कोण जेवणार? शरयूने विचारले. असं काय करतेस, जेवू दे ना तिला पोटभर, अभिलाषा तिला आणखी भात वाढत म्हणाली. नको आंटी, आता माझं पोट भरलंय, शिवन्या पोटावर हात फिरवत म्हणाली. फार क्यूट होती ती. तिला पाहून असं वाटायचं आपल्यालाही एक मुलगी असावी. आम्ही आधीच ठरवलं होतं एकच मुलगा बस, म्हणून आता आम्हाला दुसऱ्या मुलाचा विचार करायचा नव्हता. मम्मी आली म्हणून पोट भरले ना तुझे? अभिलाषा तिला चिडवत म्हणाली. नाही, ती मान हलवत म्हणाली. अभ्यास केलास की नाही, की मस्तीच केलीस? शरयू तिला विचारत होती. नाही मम्मा, अभ्यास केलाय मी. हा दादा सगळं समजावून सांगत होता मला. हो की नाही अंकल, तुम्ही पण होतात ना? हो तर, अभ्यास केला तिने, फार हुशार आहे शिवण्या, मीही तिला दुजोरा देत म्हणालो. आंटी, तुम्ही हिला रोज येथे पाठवा, आम्ही दोघं मिळून आमचा अभ्यास करत जाऊ. मलाही एकट्याला कंटाळा येतो अभ्यास करायचा, अभिमन्यू म्हणाला. बरं, तसाही घरी अभ्यास करायला फार त्रास देते ही. इथे व्यवस्थित बसून अभ्यास करत असेल तर माझी काही हरकत नाही. शरयूच्या चेहऱ्यावर आनंद होता. आणि हा अभिसुद्धा अभ्यास करत नाही, सारखं सारखं म्हणावं लागतं त्याला अभ्यास करायला, मी अभिची तक्रार करत म्हणालो. शिवा आणि अभि खेळायला लागले होते.
दोघे एकत्र अभ्यास करत असतील तर बरेच होईल, शरयू म्हणाली. शिवा, चल ना आता घरी, उशीर होतोय बाळा. हो मम्मा चल. बाय अभिदादा, बाय अंकल, बाय आंटी. शिवन्याने पाठीवर बॅग अडकवली आणि मम्माचा हात धरून निघाली. शिवा, उद्या नक्की ये, अभिमन्यू जाणाऱ्या तिच्याकडे बघत म्हणाला. हो दादा, मी उद्या येईल. त्या दोघी खाली गेल्या. आम्ही खिडकीतून त्यांच्याकडे बघत होतो. शरयूने स्कूटी सुरू केली आणि मागे शिवन्याला बसवले आणि दोघी निघूनसुद्धा गेल्या. अभि त्यांना खिडकीतून बाय करत होता, पण शिवन्याचे इकडे लक्ष नव्हते. माझे लक्ष मात्र स्कूटी चालवणाऱ्या शरयूवर स्थिरावले होते. जेव्हा लक्षात आले मी जरा गडबडलोच. बरं झालं अभिलाषाचे माझ्याकडे लक्ष नव्हते. तिची आवडती सिरियल सुरू होती म्हणून ती TV बघत होती. अभिलाषा, तू कधी शिकणार आहेस स्कूटी चालवायला? TV बघण्यात गुंग असलेल्या तिला मी म्हणालो. मी कशाला स्कूटी शिकणार? मला कुठे जायचं असतं गाडी घेऊन? का नाही? फिरायचे, बाजारात जायचं, शॉपिंग करायची, अभिमन्यूच्या शाळेत पॅरेंट्स मीटिंगला, फीज भरायला आणि घरातली छोटी मोठी कामेही असतातच की. मी म्हणालो, पण तिचे माझ्या किती गोष्टींवर लक्ष होतं माहीत नाही. आतापर्यंत सगळंच तुम्ही करत आलात, आता काय माझी गरज पडली? मला जायचं असेल तर मी रिक्षा करून जाईल. रिक्षा करून जाण्यापेक्षा मोपेड घेऊन देतो ना तुला, मी तिला आग्रहाने म्हणालो. नाही नको, मला भीती वाटते, मी घरीच ठीक आहे. एक नंबरची घाबरट आणि वेंधळी आहे माझी बायको. मी नकारार्थी मान हलवत तिच्याकडे रागाने कटाक्ष टाकला. शरयू वहिनी किती मॉडर्न राहतात, शिवाय त्यांचा ड्रेसिंग सेन्ससुद्धा एकदम उत्तम आहे. आता आम्ही मोठ्या सिटीमध्ये राहतो, अभिलाषाने थोडे बदलायला हवे की नको स्वतःला? अहो खरंच मला भीती वाटते आणि तसंही हे काही शिकण्याचे वय आहे? अभिलाषाला माझ्या चेहऱ्यावरचा राग दिसला तशी ती म्हणायला लागली. एवढ्यात म्हातारी झालीस का तू? मला वाटतं माझ्या बायकोने गाडी चालवावी, मॉडर्न कपडे घालावे. तुम्हाला इथे आल्यापासूनच असं वाटतंय, आधी कधी असे नाही म्हणालात. तेव्हा आपण एवढ्या मोठ्या शहरात राहत नव्हतो. वेळेनुसार बदलावे माणसाने. मी जरा मोठ्या आवाजात म्हणालो. आता एवढ्या गोष्टीवरून भांडणार आहात का तुम्ही माझ्याशी? आणि आपण आहोत तसे आहोत. कपड्यांचे एकदा मी समजू शकते, पण गाडी शिकायला खरंच जमणार आहे का मला? उगाच ते नको ते डोक्यात आणत असता. ती अगदी हळूवार आवाजात म्हणाली. तिला माहीत होते माझा राग जास्त वेळ टिकत नाही आणि तिच्यावर मला राग धरून ठेवता येत नाही. त्यामुळे माझ्या रागाकडे दुर्लक्ष करत ती आपल्या कामाला लागली. ती काही माझ्या या गोष्टी मानणार नाही हे मला चांगलेच माहीत होते.
तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.